या ठिकाणी आपण सगळे उपस्थित आहोत, त्यांचं स्मरण करून दोन शब्द मी या ठिकाणी बोलतो. वेळ कमी आहे. वेळ कमी असल्यामुळे आपण एक 2-5 मिनिटामध्ये मी आटोपतं घेणार आहे. तर आजकाल म्हणजे आता हा दुःखाचा जो प्रसंग आहे,
सर, तुम्ही बोला, माझा वेळ तुम्हाला, माझा वेळ.
दुःख हा जो विषय आहे, ते कोणी आपल्या नातेवाईकाचं जाणं असो नाही तर कोणाचंही जाणं असो, दुःखाचा म्हणजे मृत्यूच्या दुःखाचा परिणाम हा सगळ्यांवर होतो आणि ती व्यक्ती किती लोकप्रिय आहे त्याच्यावर तो परिणाम अवलंबून असतो किंवा किती जवळची आहे. आता छबुराव माधवराव कांबळे यांचा व्यक्तिगत माझा तसा संपर्क आला नाही, परंतु माधवराव कांबळे ज्यांना ऐकायला कमी येत होतं, हां बरोबर, ज्यांना ऐकायला कमी येत होतं ते म्हणजे बरंचसं कमी येत होतं. मला माझं लहानपण आठवतं आणि लहानपणी त्यांना मी पाहिलेलं आहे, भेटलेलं आहे. तर त्याचं कारण असं आहे की ते आमच्या आईचे सख्खे मामेभाऊ, ते आमच्या आईचे सख्खे मामेभाऊ आणि त्यामुळे त्यांना पाहिलेलं आहे. छबुराव कांबळे हे पुढच्या पिढीतले आहेत, त्यांना मला भेटणं कधी झालं नाही, परंतु त्यांचे चिरंजीव संतोष कांबळे हे आम्ही मात्र संपर्कात असतो आणि संतोष कांबळेंना आपण सगळेजण ओळखतात. त्यांचं जे कार्य आहे हे कार्य भारतीय बौद्ध महासभेच्या निमित्तानं, बौद्ध धर्माच्या प्रचाराच्या निमित्तानं महत्त्वाचं आहे. आणि या मार्गावर आपण कसे काय आलो, बौद्ध धर्माच्या मार्गावर कसे काय आलो, तर याचं जवळपास 100% क्रेडिट हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं. याच्यात काय दुमत, हे त्यांच्यामुळेच आपण या मार्गावर आहोत. बुद्ध धर्माचा आपण विचार करू शकतो, आपण दुःखाबद्दल बोलू शकतो, दुःखाचे प्रकार सांगू शकतो, व्यक्तिगत दुःख, सामाजिक दुःख, नैसर्गिक दुःख, दुःखाचे प्रकार आपण सांगू शकतो आणि दुःखातून मुक्त कसं व्हायचं याचं पण आपल्याला आता बऱ्यापैकी ज्ञान झालेलं आहे. आणि मला वाटतं असं ज्ञान असणारे आता जगामध्ये कमी नाही. आपल्या समाजात तर आहेतच आहे, परंतु जगामध्ये कमी नाही. जगामध्ये अर्ध जग हे बुद्धाच्या ह्या मार्गाला, या दुःखमुक्तीच्या मार्गाला फार महत्त्व देतं. परंतु त्या मार्गाला महत्त्व देणं आणि प्रत्यक्ष जीवनामध्ये दुःखमुक्ती साध्य करणं याच्यामध्ये खूप मोठं अंतर आहे. दुःखमुक्तीचं ज्ञान असणं आणि ती दुःखमुक्ती स्वतः प्राप्त करून जगापुढे मांडणं याला दुःखमुक्ती म्हणतात.
याची फार वानवा आहे. ज्ञान आहे, बुद्ध धम्माचं ज्ञान महासागरासारखं आहे, सगळीकडे पसरलेलं आहे, परंतु कोण आहे की जो असं दुःखमुक्त झालेला आहे तो ते सांगू शकतो, याला दुःखमुक्ती म्हणतात. ही फार लांबची गोष्ट आहे, फार पुढची गोष्ट आहे. ज्ञान आणि प्रज्ञा त्याच्यामुळे त्याच्यामध्ये फरक केलेला आहे. ज्ञान हे प्रत्येकाला कोणाला असू शकतं, कारण ज्ञान काय आहे? ज्ञान हे ज्ञानेंद्रियातून मिळतं. आपले डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा ह्याच्यातून आपल्या मनावर जे संस्कार होतात त्याच्यातून आपल्याला ज्ञान मिळतं. ज्ञान ही आता फार मोठी गोष्ट नाही आजच्या काळात. एक काळ होता आपल्याला ज्ञान मिळत नव्हतं म्हणून आपण त्याच्यापासून वंचित होतो, कारण शिक्षणापासून वंचित होतो. आता शिक्षणाच्या वाटा मोकळ्या झाल्यात, ज्ञानाच्या वाटा मोकळ्या झाल्यात आणि त्या आता इतक्या मोकळ्या झालेल्या आहेत की जसं आता माहिती तंत्रज्ञानाचा स्फोट झाल्यामुळं ज्ञान हे आपल्या खिशात आहे. म्हणजे आपला मोबाईल आपण ओपन केला आणि टाईप केलं चार आर्य सत्य, तर चार आर्य सत्यावरती खूप मोठी माहिती तुम्हाला मोबाईलमध्ये उपलब्ध मिळते आणि ती आपण वाचू शकतो आणि जगाला सांगू शकतो. त्यामुळे ज्ञानाची कमतरता नाही. कमतरता कशाची आहे? तर ज्ञानाची अंमलबजावणी कोण करतो, त्या ज्ञानानुसार अनुभव कोण घेतो, त्या ज्ञानाची समज कोणाला आलेली आहे, म्हणजे प्रज्ञा कोणाला मिळालेली आहे, त्या प्रज्ञेच्या अनुषंगानं पुढची आपली वाटचाल आहे. म्हणून आत्ता जो प्रसंग आहे त्या प्रसंगाच्या निमित्तानं आपल्याला जी गोष्ट लक्षात घेण्याची गरज आहे की जवळची व्यक्ती गेल्यानंतर सगळ्यात मोठा परिणाम कोणावर होतो? जवळच्या माणसांना, नातेवाईकांना. आणि नातेवाईकांना फार दुःख झालेलं असतं आणि त्या दुःखातून त्यांना मोकळं कसं करायचं याच्यासाठी ही सभा असते, माझं असं मत आहे. ही सभा म्हणजे केवळ गुणगान करण्यासाठी नाही किंवा पुण्य अनुमोदन, आपण त्यांच्या मृत व्यक्तीच्या चांगल्या कार्याला म्हणजे पुण्याला अनुमोदन देतो आपण, त्याची आपण वाहवा करतो, चांगलं काम केलं चांगली गोष्ट आहे, परंतु त्यांच्या जाण्यानं त्यांच्या कुटुंबावर जे काही आघात होतो त्याच्यातून कोण त्यांना मुक्त करणार? जसं किसा गौतमीला बुद्धानं मुक्त केलं, आता एक गोष्ट सांगितली, किसा गौतमीला जसं बुद्धानं मुक्त केलं असं मुक्त करणारा कोण आहे त्याची आता गरज आहे. आणि तो मार्ग जो आहे तो बुद्धांचा मार्ग अनेक पद्धतीने सांगितला जातो, ज्ञानाच्या पद्धतीने सांगितलं जातो आणि ध्यानाच्या पद्धतीने सांगितलं जातो. आता ध्यान करणारे पण खूप लोक आहेत, विपश्यना करणारे खूप लोक आहेत, त्रैलोक्यमध्ये त्रिरत्नमध्ये ध्यान करणारे पुष्कळ लोक आहेत आणि पुष्कळ लोक आहेत. ध्यान साधना ही आता बौद्ध धर्माचं एक जणू काही अविभाज्य अंग बनलेली आहे. जसं